नमस्कार मित्रांनो मित्रांनो या ठिकाणी रेशनधारकांसाठी खूप आनंदाची बातमी या ठिकाणी आहे. ठीक आहे, आपण बघूया. मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही अनेक रेशनच्या योजना बघितल्या असतील, परंतु ही योजना अशी आहे हे बघितल्यानंतर तुमच्या आनंदाला काही बोलताच नाही येणार. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी नवीन रेशनची अशी योजना येणार आहे. या ठिकाणी प्रत्येकाला नव्वद नव्याण्णव नऊ हजार रुपये भेटणार आहे. प्रत्येकाला कंपल्सरी, प्रत्येक रेशन धारकाला कंपल्सरी नऊ हजार रुपये भेटणार आहे. तर अशी कोण असं नेमकं झालं काय की या ठिकाणी नऊ हजार रुपये भेटतील? तर हे बघा, सर्वप्रथम व्हिडिओ पूर्ण बघा, ठीक आहे, आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून एकही गव्हर्नमेंटची स्कीम आणि एकही सरकारी योजना तुमच्यापासून गेली नाही पाहिजे. आणि हा व्हिडिओ इतर मित्रांना पाठवा, जेणेकरून त्यांना पण माहीत झालं पाहिजे आनंद हा हे गुड न्यूज. तर बघा, तुम्ही जर ग्राहक केंद्रावर जातात, तुमच्याकडून शंभर शंभर रुपये घेतात, दोनशे रुपये घेतात, परंतु मला सबस्क्राईब करायला एक सुद्धा रुपये लागणार नाही, म्हणून सबस्क्राईब करून ठेवा गव्हर्नमेंटच्या स्कीमसाठी. तर मित्रांनो, आता कॅ सरकारने एक नवीन नियम असा आणलेला आहे. आतापर्यंत तुम्ही गर्दीमध्ये रांगेमध्ये उभं राहत होते आणि रेशन घेत होते, परंतु आता तुम्हाला गर्दीत उभं राहायची गरज नाही. आता सरकार तुमच्या अकाउंटमध्ये नऊ हजार रुपये टाकणार आहे आणि त्या नऊ हजार रुपयाचा तुम्हाला तुमच्या आवडीनुसार खर्च करायचा आहे. तुम्हाला ज्या ज्या गोष्टी आवडतील त्या खरेदी खरेदी करायच्या आहे. तुमच्यावर बिलकुल बी सरकारचं नियंत्रण राहणार नाही. तुम्ही त्या नऊ हजार रुपयाचं काहीसुद्धा करू शकता, मुलाचं शिक्षण किंवा कुठल्याही गोष्टी करू शकता. म्हणजे आतापर्यंत याचा फायदा असा होणार आहे की तुम्हाला रांगेमध्ये उभं राहावं लागणार नाही, गर्दीत उभं राहावं लागणार नाही. त्याचबरोबर रेशनच्या दुकानावर भांडण भांडणं किंवा रेशन मालकांचे मजुरीला तोंड जाणार नाही. ठीक आहे, नऊ हजार रुपये तुमच्या बँक अकाउंटमध्ये येऊन जातील आणि तुम्ही बस त्याच्यावर तुम्ही नऊ हजार रुपये तुम्हाला बँकेत येऊन जातील. मग तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तो पैसा खर्च करायचा आहे. अशा प्रकारचा हा नवीन नियम सरकारनं आणलेला आहे मित्रांनो. तर हा नियम कसा वाटला तुम्हाला? खूप चांगला नियम आहे. असाच नियम पाहिजे जेणेकरून प्रत्येकाच्या खात्यात नऊ हजार रुपये येतील आणि खूप फायदा होईल. मित्रांनो, मी एक गोष्ट सांगू, माझे सगळे व्हिडिओ ज्या व्यक्तीनं बघितले असतील, ज्याला सगळ्या सरकारी योजना माहीत असतील, ठीक आहे, आणि ज्याच्याजवळ रेशन कार्ड असेल पिवळं किंवा केशरी, त्या व्यक्तीला दर महिन्याला सरकारकडून पन्नास ते साठ हजार रुपये महिन्याला भेटत असतील. एवढ्या योजना त्या व्यक्तीने घेतलेल्या असतील, कारण मी सांगितल्या आहे एवढ्या योजना त्याला, ठीक आहे, महिन्याला पैसे भेटत राहतात. त्यासाठी काय करावं लागतं, माझे पूर्ण व्हिडिओ बघावे लागतात, एक पण व्हिडिओ सोडावं नाही लागत. ज्या व्यक्तीनं सगळे व्हिडिओ बघितले त्याला पन्नास ते साठ हजार हे विविध योजनांच्या माध्यमातून भेटत राहतात. उदाहरणार्थ पी एम किसान, पी एम मानधन योजना, ठीक आहे, अशा अधिक पीक विमा, अशा अनेक योजना आहेत. अनेक अनेक अशा योजना आहेत, त्या योजनांच्या माध्यमातून दर महिन्याला पैसे भेटत राहतात.
अशा पैसे भेटायच्या योजना आहेत माझ्या सर्व, ठीक आहे. ते माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून भेटतात. तर अशा प्रकारे सरकार नऊ हजार रुपये तुम्हाला देईल, त्याचं तुम्ही काही पण करू शकता. अशा प्रकारची नवीन आणि सुंदर एक योजना आलेली आहे. रेशनधारकांना आता नऊ हजार रुपये देऊन दिले जातील आणि तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गोष्टी करू शकता, ठीक आहे. तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह.